स्टँडअप कॉमेडी करण्याचा कोणालाही अधिकार आहे, पण स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे. खरं म्हणजे कामराला हे माहिती पाहिजे की महाराष्ट्राच्या जनतेने 2024 साली कोण गद्दार आहे आणि कोण खुद्दार आहे हे दाखवून दिलेलं आहे. कोणाकडे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची विरासत गेली हे जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे खालच्या दर्जाची कॉमेडी करून आणि राज्यातल्या माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, राज्यातले वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदर आहे त्यांच्याबद्दल अशा प्रकारचा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही जरूर कॉमेडी करा, तुम्ही व्यंग करा, पण जर अपमानित करण्याचं काम जर कोणी करेल तर हे सहन केलं जाणार नाही. हे अतिशय चुकीचं आहे. कामरांनी माफी मागितली पाहिजे आणि ते जे संविधानाचं पुस्तक दाखवत आहेत त्यांनी जर संविधान वाचलं असेल किंवा संविधानाची त्यांना जर माहिती असेल तर संविधानानेच सांगितलेलं आहे की स्वातंत्र्याचा स्वैराचार करता येणार नाही, दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की त्यांनी या ठिकाणी माफी मागितली पाहिजे.
या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांवर टीका करण्याचा प्रयत्न केला आहे. एका हातामध्ये संविधान दाखवत आहेत, त्या संविधानाच्या भरोशावरच रिक्षावाला या राज्याचा मुख्यमंत्री झाला. एक प्रकारे तो संविधानाचा अपमान ते या ठिकाणी करतायत. गरीब माणसाने मुख्यमंत्री होऊ नये अशा पद्धतीचं जर त्यांना वाटत असेल तर मला वाटतं हे निषेधार्ह बाब आहे. आणि त्यांना वाटत असेल की मी बोलल्यानंतर काहीच होणार नाही, तर कालच्या दिवशी शिवसैनिकांनी त्यांचा चमत्कार त्यांना दाखवलेला आहे. आमचे आमदार आदरणीय मुरजीभाई पटेल, मुरजीभाईंनी त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. या 2 दिवसामध्ये जर त्यांनी माफी मागितली नाही तर शिवसेनेच्या स्टाईलने त्यांच्या तोंडाला शिवसैनिक काळं फासतील, त्यांना फिरणं मुश्किल करून टाकतील, असा आमचा त्यांना इशारा आहे.
कुणाल कामरा हा एक वाह्यात बोलणारा माणूस आहे. त्यांनी पूर्वी देखील अशाच प्रकारच्या गोष्टी केलेल्या आहेत आणि आज तर म्हणजे त्यांनी हद्द केलेली आहे. माननीय एकनाथजी शिंदे यांचा जो प्रवास आहे ना, एक शेतकरी पुत्र, रिक्षावाला ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, हा प्रवास कोणाला तरी पाहवत नाहीये. हे त्यांचं जे कर्तृत्व आहे ते कोणाला पाहवत नाहीये, कारण काही लोक सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत आणि त्यांना कुठेतरी खटकतंय की एक सर्वसाधारण मनुष्य शिवसेनेच्या मार्फत आज मुख्यमंत्री होऊ शकतो.
बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांना हे नक्कीच आवडलं असतं, परंतु हा जो कुणाल कामरा जो आहे, नंतर तो आता संविधानाचं पुस्तक हातात घेऊन फोटो काढतोय. म्हणजे संविधानाचं पुस्तक हातात घेतलं म्हणजे कोणी कोणाला शिव्या देऊ शकतं का? मी पण एक संविधानाचं पुस्तक हातात घेते आणि उद्या कुठल्या तरी मोठ्या व्यक्तीवर किंवा कोणावरही, कोणाच्याही घरातल्या व्यक्तींवर जाऊन शिव्या देणार, चालणार आहे का? संविधानाने हे अधिकार दिले आहेत का? आपल्याकडे अनेक गीतकार, कविताकार, शेरोशायरी करणारे कलाकार अनेक झालेत. अजूनही शेरोशायरीचे कार्यक्रम चालतात, सरकारवर टीका केली जाते, परंतु ते काही मर्यादा असतात, त्याची काही शब्दरचना असते.